शिक्षक, विद्यार्थी व सामाजिक जबाबदारी म्हणून राज्याच्या विकास कार्यात महत्त्वाची भूमिका घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवून राष्ट्रीय योगदान देणाऱ्या शिक्षक सन्मान संघ महाराष्ट्र राज्य प्रणित शिक्षक सन्मान अभियानांतर्गत राष्ट्रनिर्माता शिक्षक सन्मान सोहळा येत्या सोळा जूनला अमरावती येथे अभियंता भवनात आयोजित केला आहे. राज्यस्तरीय सत्कार सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातील चाळीस उत्कृष्ट सेवक, सामाजिक, प्रशासकीय सेवेत अग्रणी लोकांचा व सामाजिक संस्थांचा राष्ट्रनिर्माता पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मान करण्यात येणार आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ येथील युवा पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते दिनकर सुंदरकर यांना राज्यस्तरीय सामाजिक व शैक्षणिक, कृषी, आरोग्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल तसेच निस्वार्थ कार्याबद्दल त्यांना राष्ट्रनिर्माता राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील शिक्षक व सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे, असे आवाह आवाहन शिक्षक सन्मान संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय ढाकुलकर, राज्य कार्याध्यक्ष बापू भोयर, राज्य उपाध्यक्ष संतोष बोरकर, राज्य समन्वयक महादेव निमकर, राज्य प्रमुख ज्ञानेश्वर सोनटक्के, तंत्र विभाग राज्य प्रमुख प्रदीप भुरोसे, राज्य प्रमुख शि शिससा संघ वैशाली मानकर, राज्य सरचिटणीस प्रा प्राध्यापक सुजाता गोरखेडे, राज्य महासचिव पंकज थोरात, अमरावती जिल्हाध्यक्ष देवानंद डांबरे यांनी केले आहे. T C N news, Amravati.